शिवसेनाची जी पदाधिकारी ही एक संधी देण्यासाठी मला बोलवून घेतला बोलवून घेतल्यानंतर एक एक शीट दिली आणि माझी काम करण्याची तयारी बघून प्रभाग क्रमांक सात मधला पुरुष कॅन्डिडेट साठी सुचवायला सांगितले मी पुरुषाचे नाव सुचवले की बाबा आपला गव्हाच्या मित्र मग Thank <laughs> you.

राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असताना सीमालगतचा जो भाग आहे त्या भागाच्या संदर्भामध्ये नळ पाणी योजना असावी यासाठी त्या परिसरातल्या लोकांनी आंदोलन केले होते आणि त्या आंदोलनाला भेट द्यायला मी योगेश अंतरांवर आलो होतो आणि मी शब्द असा, असा दिला होता की जर पाण्याची समस्या आम्ही दूर करू शकलो नाही तर माझ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत कधी मी या सीमा भागामध्ये पाऊल टाकणार नाही असं आश्वासन अडीच वर्षापूर्वी त्यांनी दिलं होतं आणि आज सांगताना मला आनंद आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे एकोणीसशे कोटी रुपयाची एक हो पाणी योजना आम्ही मंजूर करू शकलो आणि मुद्दे मंजूर नाही केलं तर साठ टक्के त्याचं काम निघाकडे गेलं आहे सी हा विभाग माझा आहे उद्योग मंत्री बी स्वतः माननीय एकनाथ साहेबांनी मागच्या अठरामध्ये देखील मला उद्योग मंत्री केलं होतं देखील राज्याचा मी उद्योग मंत्री आहे माननीय एकनाथ जी मागणी होती विशेषतः जी मागणी होती या भागामध्ये बेरोजगारी दूर करण्यासाठी एम आय डी सीची आवश्यकता आहे ती एम आय डी सी देखील आमच्या माध्यमातून आणि विशेषतः राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी स्वतः मंजूर केली म्हणून आमच्या लग्नाचे

तुमच्यावर कदाचित सख्या भावाने केलेल्या प्रेमापेक्षा जास्त प्रेम आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं म्हणूनच तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी गाडीची पहिली योजना की मागच्या सरकारमध्ये आपण स्थापन केली झाली की नाही स्थापन हो झाली की नाही मग योजना कधी बंद पडणार नाही हा संदेश घेऊन एकनाथ शिंदेने मला इथे पाठवलेला आहे आपल्या संस्कृतीमध्ये एका वर्षात एकदा भाऊगीज ठरतो पण तुमच्या दिशेने माननीय एकनाथ शिंदेसाहेबांमुळे दर महिन्याला भाऊबीज झालेली आहे ही दर महिन्याची भाऊगीज करण्याचं काम ज्या नेत्यानं केलं त्या नेत्याच्या नेतृत्वात नकाराध्यक्ष आपल्याला या परिसरामध्ये निवडून आज जत येत असताना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर अनेक वेळा जत येण्याचा योग आला पण आज हेलिकॉप्टरमध्ये येत असताना जगचा पूर्ण पटणार मी बघितलाय मी आपल्याला शब्द देतो या तरुणाईला स्वतःच्या पाया उभा करण्यासाठी येत्या सहा महिन्यात एक चांगला प्रकल्प त्या जत वासियांसाठी आमच्या आईची जी काही इच्छा असते की आपला मुलगा मुंबईला जाता कामा नये आपला मुलगा अजून कुठे जाता कामा नये आपला मुलगा नोकरीच्या निमित्तानं बाहेर असता कामा नये हे करण्यासाठी तुमच्या तुमच्या मुलाला नोकरी देण्यासाठी या तालुक्यामध्ये उद्योग उभारण्याचं काम एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की करू हा देखील माझं श्रद्धा वचन आहे महिला भगिनी अजून एक विनंती करायची की आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवकाची उमेदवार जे आहे ते पारदर्शकपणाने काम करतील तुमच्या चेहऱ्यावर काय भाष्य करतील तीनशे पासष्ट दिवस तुमची कामं करण्यामध्ये कुठचेही आडेमिडे न घेता तुम्हाला सहकार्य करतील आणि तसाच आदेश माननीय साहेबांनी आमच्या सगळ्या उमेदवारांना दिलेला आहे आज इथे येत असताना ज्या संख्येनं तुम्ही जमलाय इकडे देखील डाव्या हाताला गर्दी आहे उजव्या हाताला गर्दी आहे समोर गर्दी आहे त्याच्यामुळे आमचा विजय ही काळ्या जगण्यावरची भरली आहे आम्ही कमी वेळ घेऊन आलो असतो तर नंतर परत बोलवा अध्यक्ष झाल्यावर नाही तर अध्यक्ष झाल्यानंतर तुमचा माझा काही संबंध आहे असं करू नका आणि विजय मिळवणुकीला बोलवा माझ्यामुळे काय झालं आम्ही सांगितलं वसपेठ माडगाव जवळील भैसा दुधा कालवा देखील माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंजूर केला आणि तो मंजूर करण्याच्या निमित्तानं इतक्या लोकांना भेटण्यासाठी देखील जत देखील आणि जतचा विकास कधी केला मला माहीत नाही फक्त भावनेला आग घालून मतं मिळवली गेली आता तुम्हाला विकास बघायचा आहे आणि तो विकास करण्याची जबाबदारी एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नगराध्यक्ष स्वीकारतील थोडा शब्द देतो अजून महत्व लिहून दिलेलं होतं जास्त वेळ न घेता जे काय लिहिलेलं आहे ते सगळं मंजूर करण्याची जबाबदारी आज एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीनं की जत मध्ये येऊन स्वतः स्वीकारलेली आहे जास्त वेळ तुमचा घेत नाही पुढं लवकर जायचं असल्यामुळं आपण सगळ्यांनी